गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. वारंवार मागणी करून देखील कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील रस्त्यावरील खड्डे बुजवले गेले नाही आहेत. या खड्ड्यातून गणरायाचं आगमन झालंय. मनसेकडून कल्याणमध्ये आज अनोखे आंदोलन करण्यात आलं. गणेशाची वेशभूषा धारण करून गणेश रस्त्यावर अवतरले. त्यांनी खड्ड्यातच ठाण मांडलं. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी मालवणी भाषेत देवा महाराजा हे गाऱ्हाणं घातलं. खड्डे बुजवण्यात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना गणरायानं आता तरी सुबुद्धी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मनसेचे जिल्हाप्रमुख उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात हे अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे.
होय गणपती बाप्पा, होय महाराजा. स्थापना आज ज्या दिवशी झालेली असा, पूजा अर्चा केलेली असा, पण या पूजा अर्चा करता घरात स्थापना केलेली असा, पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हे काय खड्डे काय दिसत नाही. बाळ गोपाळांचो हात पाय जीव जाता, बाळ गोपाळ पडतात, मोटारसायकल फोर व्हीलर म्हणून जातात. या भ्रष्ट अधिकाऱ्यांना काही हे खड्डे दिसत नाही, तुमच्यापर्यंत हे काय पोचत नाही. इथले नगरसेवक जिल्हाध्यक्ष उल्हाजी भोईर साहेब, मानेवर पाय पाय तुडून जाऊ देत, एका अक्कल येऊ देत आणि यांका सुदबुद्धी महाराज कोणाचो जीव जाता का म्हणे एवढी तुम दखल.
आंदोलन झाला काय?
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडं जो जाणारा रस्ता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नव्हतं. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं हे आंदोलन पुकारलं गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार गणपती विसर्जन होतात आणि हा गौरीपाडा तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या मिलिंदनगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.